नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आंब्याला खोडाला कीड आणि त्यावर उपचार. खरोखरच आता पुन्हा पुन्हा व्हिडिओ काढून टाका वाटतं, कारण व्हिडिओ का काढायचा, तर खूप नुकसान करणारी ही कीड आहे. बघा, आता तुम्हाला दाखवतो मी. बघा, ही फांदी वाळलेली आहे आणि याला डिंक किती येते बघा. हे बघा, जवळून दाखवतो. हे बघा, पूर्ण फांद्या डिंकानं भरलेल्या आहेत. ही फांदी वाळली बघा, डिंक थोडी जरी हायगाई झाली तर अशी ही साल जर खराब झाली तर पुन्हा ही झाडच वाळते. हे बघा किती नुकसान केलेलं आहे आणि ही पूर्ण फांदी वाळत चाललेली आहे या किडीमुळं. ही आंतरसाल खाणारी कीड आहे, याच्यातून भुसा निघत नाही पण डिंक मात्र निघतो. शेतकरी मित्रांनो, ह्याला कोरांजनचा फार उपयोग होतो. कोराजन जर आपण पोतरा दिला किंवा ब्रशनं जर लावलं तर सर्व रसामध्ये ती मिक्स होतं आणि दोन चार महिने बऱ्यापैकी रिझल्ट मिळतो. सर्वात जास्त शत्रू जर असेल तर आंब्याला ही खोडावरचा किडी खूप नुकसान होते. आता आपण उपचार केलेला आहे. थोडीशी हायगई जर झाली आणि हा आपला केशर आंबा आहे, खूप आंबा छान आलेला आहे आणि हे आंबा नुकसान करतोय. तर आपला विषय आजचा एवढाच होता. आज आपण इथेच थांबू. Thank you. तर मित्र, कोराजन हे प्रति लिटर पाण्याला एक मिली या प्रमाणात बुडावर लावून घ्यायचा आहे, पोतरा द्यायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.